एक विलक्षण प्रेमकथा. एकता आणि महादेव हे गेली 2 वर्ष रिलेशनशिपमध्ये आहेत. दिवसभर वर्कमध्ये असणारा महादेव दररोज संध्याकाळी 9 वाजता तिला फोन करायचा. बोलताना त्याचं सुरुवातीचं एक वाक्य कायम ठरलेलं असायचं, ते म्हणजे "Hey dear, I love you." हे वाक्य ऐकल्याशिवाय एकताला कधी झोप यायची नाही. एकही दिवस तिचा असा गेलेला नसतो की तिचं त्याच्याशी फोनवर बोलणं झालं नाही. एक दिवस सत्याचा सामना करायचा ठरवून महादेव तिला घरी घेऊन गेला आणि त्यांच्या रिलेशनशिपविषयी सगळं सांगितलं. त्याच्या आईवडिलांनी मोठ्या मनाने त्यांच्या लग्नाला परवानगी दिली आणि त्यांना सल्ला दिला की एकदा आपल्या कुलदैवतेला जाऊन या. त्यांनी त्यांचं म्हणणं ऐकून ते कुलदैवतेच्या दर्शनाला गेले. दोघांनी देवाला नमस्कार करून आपली इच्छा देवाजवळ व्यक्त केली. एकताने मनोमनी देवाजवळ मागणं मागितलं की देवा, महादेवाच्या कोणत्याही बेस्ट 3 विशेस तू पूर्ण कर, एवढंच मागणं आहे तुझ्याकडे. महादेवनी मागणं मागितलं की देवा, ही जे काही तुझ्याकडे मागते ते तू तिला दे. देवाजवळ आपल्या इच्छा व्यक्त करून ते तिथून निघतात. त्यानंतर एकताचं त्यांच्या घरी येणं जाणं म्हणजे कायमचं होऊन जातं. पण तरीही त्यांचं मोबाईलवरचं बोलणं काही थांबलं नव्हतं. एक दिवस एकता महादेवला पूर्वकल्पना देऊन 2 दिवसाच्या समर कॅम्पला जाते. इकडे महादेवला त्याच्या वर्किंग साईटवर जोराचा अपघात होतो. त्यामध्ये त्याला त्याचा जीव गमवावा लागतो. त्याच्या आईवडिलांना याचा जोराचा धक्का बसतो. पण ते हृदयावर दगड ठेवून ठरवतात की यातलं काही एकताला कळू द्यायचं नाही, कारण ती हे अजिबात सहन करू शकणार नाही. 2 दिवसाच्या समर कॅम्पनंतर जेव्हा ती त्याच्या घरी येते तेव्हा त्याचे आईवडील त्याच्याविषयी सांगणं टाळू लागतात. पण हार चढलेला महादेवचा फोटो बघून ती हिसक्याने तो हार खेचते आणि त्यांना म्हणते, अंकल, ही कसली चेष्टा आहे, त्याच्या फोटोवर हार का चढवला होता तुम्ही? शेवटी लपवता येणं कठीण वाटू लागल्यावर ते तिला सर्व हकीकत सांगून टाकतात. पण तिला ही गोष्ट न पटणारी असते. ती म्हणते, हे कसं शक्य आहे? गेले 2 दिवस आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. त्याने मला कालच तर कॉल केला होता.
ती तिच्या सेलफोनमधील रिसिव्ड कॉल्समधील नीरवचा नंबर दाखवते, पण त्यावर आता कॉलिंग करून पाहताना तो नंबर बिझी दाखवत असतो. पण तरीही ती त्यांना पटवून देण्यासाठी सांगते की महादेव एव्हरी इव्हिनिंग 9 PMला मला कॉल करतो, आजही तो कॉल नक्की करेल. उत्सुकतेपोटी ते थोडा वेळ तिच्यावर विश्वास ठेवतात. ते सायंकाळचे 8 वाजल्यापासूनच तिचा सेलफोन टेबलवर ठेवून तीन बाजूला तिघेजण बसलेले असतात. तिघांच्या नजरा सेलफोनवर खिळलेल्या असतात. तिच्याही मनात एक चलबिचल आणि भीती असते. घड्याळात 9चा ठोका पडतो आणि त्या मोबाईलची रिंग वाजते. थरथरत्या हाताने एकताने फोन लाऊडस्पीकरवर ऑन करते आणि त्यातून आवाज येतो, "Hey, I love you dear." हे ऐकून त्याच्या आईवडिलांना हा विश्वास पटतो की हा महादेव आहे. तो म्हणतो, मला माहितीये मम्मी पप्पा, तुम्हीही मला ऐकताय. एकता, मम्मी पप्पा जे काही म्हणतायत की मी मेलोय ते अगदी खरंय. एकता, मग तू सध्या आमच्याशी बोलत कसा आहेस? कसली मस्करी करतोस? महादेव, ही सुद्धा तुझीच कृपा आहे. तूने देवाकडे मागितलेले माझे 3 विशेस पूर्ण करण्याचे मागणे यातली ही माझी दुसरी विश होती की मी मृत्यूनंतरही काही दिवस तुझ्याशी बोलू शकेन आणि तीच इच्छा सध्या देव माझी पूर्ण करतोय. ते जाऊ दे, पण एक लक्षात ठेव, तुला आता तुझं आयुष्य सावरायचंय आणि योग्य तो वर बघून तुला लग्न करायचंय. माझ्या आठवणी तू तुझं आयुष्य बरबाद करू नयेस असं मला वाटतं. अश्रूंनी भिजलेल्या चेहऱ्याने ती म्हणते, ठीक आहे, मी करीन लग्न, पण तुझी पहिली विश काय होती? महादेव, अगं ती तर मी मंदिरातच मागितली होती. तू जे मागतेस ते तुला मिळो आणि देवाने तुला दिलंय. सॉरी, मला जावं लागेल. उद्यापासून मी तुला कॉल करू शकणार नाही. आईवडिलांना तो तिचं लग्न करून देण्यास सांगतो आणि फोन कट करतो. एकताच्या मनातला एक प्रश्न तर अनुत्तरितच राहतो की महादेवची तिसरी विश काय होती? आज एकताचं लग्न होऊन 6 वर्ष झाली. ती एका श्रीमंत घरात नांदते. संध्याकाळचे 9 वाजतायत. तिच्या मोबाईलची पुन्हा एकदा रिंग वाजते. ती फोन उचलते. हॅलो, कोण? समोरून आवाज येतो, Hey, I love you dear. Mahadev हा तूच आहेस? कुठे आहेस तू? कुठे होतास तू? तिच्या एकाही प्रश्नाचं उत्तर तिला मिळत नाही. तिच्या सेलफोनवर पडलेला नंबर ती बघते. तिच्याच बंगल्यातील हॉलमधला लँडलाईनचा नंबर असतो तो.
बेडरूममधून बाहेर येऊन ती हॉलमधल्या त्या फोनकडे ती बघते. फोनवर तिचा 3.5 वर्षाचा मुलगा असतो. तो तिच्याकडे बघून हसत असतो. आज तिला कळतं की महादेवने देवाकडे त्याची तिसरी विश कोणती मागितली होती ते. 6 वर्ष महादेवच्या आठवणीने दबल्या गेलेल्या तिच्या अश्रूंना आज तिने तिच्या मुलाच्या रूपातील महादेवला मिठीत घेऊन मोकळीक दिली, ज्यामुळे तिचं मन खूपच हलकं झालं. मित्रांनो, काही जणांचं प्रेम हे अद्वितीय असतं, जे काही वास्तविकतेच्या खूप पलीकडचं असतं. पण खूप वेळा अशा प्रेमाला त्याचं योग्य स्थान मिळत नाही आणि म्हणून त्याची किंमत कळत नाही. आणि जेव्हा त्याची किंमत आपल्याला कळते तेव्हा त्याची किंमत ठेवण्याइतकी आपल्याला किंमत राहिलेली नसते.